पूर्वक ऐका, यानंतर पाळणा होईल, कार्यक्रम समाप्त. ए मेरी मोहब्बत तुम ए मशहूरा दूंगा,
मेरी मोहब्बत तुम एक मशहूरा देना, मेरी मोहब्बत तुम एक मशहूरा देना,
तुम मुझे भुला देना, तुम मुझे भुला देना, मैं तुम्हें भुला दूंगा, मैं तुम्हें भुला दूंगा. ऐ मेरी मोहब्बत
तुम एक मशहूरा देना, मेरी मोहब्बत तुम एक मशहूरा दूंगा.
ऐका, एकुलता एक मुलगा होता. आई बापाने शिक्षण शिकवलं, नोकरीवर लागला. लग्न झाल्यावर आई बापाला सोडून मुलगा वेगळा राहू लागला. तेव्हा एक शहाणा म्हातारा काय म्हणतो, अरे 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 अरे, एम ए झाला, बी ए झाला, शिकून गेला वाया, आई बापा सोडून लागे बायकोच्या पाया झाला.
काय म्हणतो? बायकोच्या पाया नाही लागत असं.
मानव जन्म देऊनी पुन्हा विचार नाही केला.
मानव जन्म देऊनी पुन्हा विचार नाही केला.
मानव जन्म देऊनी पुन्हा विचार नाही केला. पुन्हा विचार नाही केला. अरे प्रतिपाळ केला कोणी, प्रतिपाळ केला कोणी, ऐकून घेईल शहाण्याला. जन्म वरती तू रडत होता मोठ्यान, त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आईने.
त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आईनं, त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आईनं.
जेव्हा तुझा जन्म झाला किती फुटाचा होतास? सव्वा फुटाचा. आई बापाने पाच फुटाचा करून दाखवलं. किती त्रास घेतला ना आई बापानं. आणि लग्न झाल्याबरोबर वेगळा निघाला, लाज वाटायला पाहिजे. जन्म झाल्यावरती तू रडत होता मोठ्यान, त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आईने.
त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आई, त्रास अति सहन केले तेव्हा तुझ्या आईनं.
खुशी झाली सगळ्याले नाते आणि गोत्याले,
खुशी झाली सगळ्याले नाते आणि गोत्याले,
कुटुंबात पार नाही होता आनंदाने,
कुटुंबात पार नाही होता आनंदाले,
कुटुंबात पार नाही होता आनंदाने. हे मुला, अरे प्रेमाने कवटाळूने, प्रेमाने कवटाळूने दूध कोणी पाजले तुला, प्रतिपाल
केला कोणी ऐकून गेली शहाण्या मुला, मानव जन्म घेऊन तुला विचार नाही केला.
लहान असताना फुलास ठेविले, आई बापाने पुणे तुमचा
आई बापाने पुणे तुला आई बापाने पुणे तुला.
होती तुझी कडकड नसतानाही वेळ,
होती तुझी कडकड नसतानाही वेळ,
तुला सुखी करण्याची होती बहु तळमळ,
तुला सुखी करण्याची होती बहु तळमळ,
तुला सुखी करण्याची होती बहु तळमळ. हे मुला, आई बापान तुझेशी, आई बापान तुझेशी अरे तोंडाचा घास दिला, प्रतिपाल केला कोणी ऐकून घे शहाण्या मुला.
मानव जन्म घेऊन तुला विचार नाही केला, प्रतिपाल केला कोणी ऐकून गेली शहाण्या मुला.
काही दिवसानंतर नाव टाकून शाळेत अभ्यास करून पास झाला परीक्षेत
अभ्यास करून पास झाला परीक्षेत अभ्यास करून पास झाला परीक्षेत
कठीण परिश्रम केले, पूर्ण शिक्षण झाले,
तो अति परिश्रम केले पूर्ण शिक्षण झाले
कर्तव्याचे फळ तुलाच मिळाले,
कर्तव्याचे फळ तुलाच मिळाले
कर्तव्याचे फळ तुलाच मिळाले. अरे कोणी मदत केली, कोणी मदत केली आणि कोणी शिकविले तुला.
कशी पार केला रे ऐकून घे लहान मुला मानव जन्म घेऊन तुला विचार नाही केला.
योग नशिबाचा ग लागली नोकरी, लग्न झाल्यावर घरी आले सुंदर.
लग्न झाल्यावर घरी आले सुंदरी लग्न झाल्यावर घरी आले सुंदरी
बदलले विचार, डोळ्यात अश्रुधार,
बदलले विचार डोळ्यात अश्रुधार
आई बाबाची दया कोणतरी घेणार,
आई बाबाची दया कोणतरी घेणार
आई बापाची दया कोणतरी घेणार. हे मुला, आई बापानं आपली जबाबदारी पाळली, आता तुझा तुझी जबाबदारी काय की आई बापाला जीवनभर प्रेमाची भाकर दिली पाहिजे, हे तुझी जबाबदारी आहे. मी ऐकलो बाबा जुमदेवजीने महाराष्ट्र बँकेमध्ये घर गहाण ठेवला आणि मुलाला शिकवलं महाराष्ट्र बँकेमध्ये, हे मी ऐकलो. आज बाबाचा मुलगा डॉक्टर मनोज ठुबरीकर अमेरिका सातवा नंबरचा सायंटिस्ट आहे, वैज्ञानिक आहे. योग नशिबाचा गळा गळी नोकर, लग्न झाल्यावर घरी आले सुंदर.
लग्न झाल्यावर घरी आले सुंदरी लग्न झाल्यावर घरी आले सुंदरी
बदलले विचार, डोळ्यात अश्रुधार,
बदलले विचार डोळ्यात अश्रुधार
आई बापाची दया कोणतरी घेणार,
आई बाबाची दया कोणतरी घेणार
आई बापाची दया कोणतरी घेणार. अब जबाबदारी काय तुझी, जबाबदारी काय तुझी, कसा तू विसरला,
कशी पार केला रे मानव जन्म घेऊन तुम्ही त्याग नाही केला.
म्हणून तरुण मुलांनो, आई बापाला दुःख नको द्या. जीवा जीवा तोपर्यंत आपल्या आई बापाला प्रेमाची भाकर द्या. संघ काही येणार नाही, काही देणार नाही. पतिदेव मेला त्याच्याबरोबर पत्नी मरत नाही आणि पत्नी मेली तर तिच्याबरोबर पतिदेव मरू शकत नाही. काही नाही आपला, आपला या धर्तीवर काहीच नाही.
जय साई.
रामाजी मरगळे केसरीवाले शंभर रुपये नमस्कार. अरे कसा केला रे तो शहाण्या वेगळपण, म्हातारपणी आई बापाला पालन कोण.
म्हातारपणी आई बापाला पालन कोण, म्हातारपणी आई बापाला पालन कोण.
शिक्षणाची कोणी कोणते ज्ञान आले,
शिक्षणाचे कोणे कोणते ज्ञान आले,
माणसापेक्षा अक्कल आहे जानवराले,
माणसापेक्षा अक्कल आहे जानवराले,
माणसापेक्षा अक्कल आहे जानवराले. सुखदेव के पाटील, गारल सावळी, तहसील कामठी, जिल्हा नागपूर. बाबाचा सेवक सुखदेव के पाटील, राहणार गारला सावळी, कामठी तहसील. बाबा सोबत दौऱ्यावर गेलो. सत्य अनुभव आहे. बाबाचा सेवक काय म्हणते, उद्या उद्या बाबा जुमदेव आले, बाबा जुमदेवला नमस्कार कर.
हा
तेव्हा त्या बैलानं काय केलं, काजगोजी हे दोन्ही पाय समोरचे खाली टेकले बैलानं आणि बाबा जुमदेवजीला नमस्कार केला. पाहिलेल्या गोष्टी आहे गारलं सावली. आज सेवक सेवकाला नमस्कार करत नाही. तो म्हणते नागपूर मंडळाचा होय, हा म्हणते टिमकीचा होय आणि तो म्हणते मोहाडीचा होय. हे चालू आहे. जिकडे तिकडे गट पडले, एका एका गावात चार चार पाच पाच गट आहे. आणि आपण रोज म्हणतो सेवकात आणि कुटुंबात एकता कायम करणे.
कायम करणे.
कोठा एकता?
कोठा सत्य मर्यादा प्रेम. आणि आपण काय म्हणतो? बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी सगळेच म्हणतात नाही, पण कोठा आहे?
पालन करणे
तत्वशब्द नियम कोण काढले? बाबानं का मंडळानं?
बाबा.
सांगा काटवेजी. त्याशी आमच्या विचारात फरक पडला दादा. सेवक एका बाबाचे आहो नाही, आज अकरा लाख कुटुंबाचे सेवक आहेत माझ्या विचाराने. पाहिलेल्या गोष्टी त्या बैलानं बाबाला नमस्कार केला. गारला सावडी गावाची घटना. बाबा सोबत दौऱ्यावर तेरा वर्ष फिरलो. सुरत, मुंबई, महाबळेश्वर, खेडोपाडी, मोगर कशा खूप फिरलो तेरा वर्ष. कसा केला रे तू शहाण्या वेगळपण, म्हातारपणी आई बापाला पालन कोण. शिक्षण शिकून कोणते ज्ञान आले, अरे माणसापेक्षा अक्कल आहे जानवराले, माणसापेक्षा अक्कल आहे जानवराले. गरीब दास म्हणे, गरीब दास म्हणे, काय सांगावे कोणाला.
पार केला मी ऐकून मानव जन्म घेऊन तुला विचार नाही केला.
ऐका तरुण मुलांनो, माझी विनंती आहे, जीवा जीवा तोपर्यंत आपल्या आई बापाला प्रेमाची भाकर द्या. कारण स्त्री जाती करता पती तोच देव आणि मानव जाती करता आई बाप हे भगवान. स्त्रियांच्या जातीला जगात परमेश्वर नाही, पती तोच देव आणि मानव जाती करता आई बाप हे भगवान. भगवान बाबा हनुमान महा
बाबा हनुमान की जय, महान त्यागी बाबा जुमदेव की जय, परमात्मा.
परमा.